माणसातल्या का जरा खरं बोलायला शिक्की लागा.
काय रे बाबा?
लगा इटा फेकून दिले म्हणला आणि तिला इटा कशा गावल्या रे?
लगा मी लांब फेकून दिल ते पडायला का?
अरे तुझी गोमच मला काय कळना.
काय लगा तू मला येड्यात काढतोय.
खरं सांग बरं, खरं सांग बरं तू.
लांब फेकून दिली.
तू खरं सांग, तू हसतोय म्हणजे काहीतरी याचा गोळ झालाय.
लगा खरं सांगतोय लगा मी.
खरं सांग बरं.
लांब फेकल्या होती मी.
मला सांग, तू जर पूजीच नखरा तर नाही ना?
नाही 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 नाही, मी तुझ्या बाजूने आहे.
हा? मला तर नाही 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 नाही, तर मला शंका तशी यायला लागली.
ए लगा मी तुझ्या बाजूने आहे लगा.
मला शंका तशी येईल तिला. मग इटा इटा कशा गावल्या?
कसं कसं आता मी पड्यान दिली ते फेकून उचलती का इटा?
मला आजपर्यंत तुझ्या विश्वासावर आता विश्वास उडा लागला या.
अरे तर त्या सहा सात इटा होती, आठ एवढ्या मला एकट्याला उचलती ते का?
नाही नाही नाही, तू गुळू गुळू करू नकोस.
मी तर उचलल्या पडेल फेकल्या होत्या.
तू तू मग तू काल कसं मला फेकून दिले म्हणला मी ते पगा अजिबात गावात नाही, रात्री कसं म्हणला अजिबात.
बांधाच्या पड्याला दिली ते फेकून तिनं हुडकून आणली असती पण.
काय लागा सांगतोय, उगं नॉर्मल नाटक केलं जर सकाळी अजून सांगितलं असेल तिला तो तिथं फेकले घेऊन यायचा म्हणून. तसंच दिसतोय तुझी नाटक का.
काय आता तू लगा मी चांगला तुला समजतो तू लगा. तू कसा करतोय?
काय लागा एवढा कसा यात शिल्ला का? हा.
एवढा काय लागा मी माझं काम बरोबरच असतं या.
अ, माझा जरी विश्वास घात झाला नाही, माझा जरी विश्वास एकदा घात झाला ना भाऊ, मी आयुष्यात तुला कधी जवळ करणार नाही.
मी कुठं खोटं बोलत नाही. अर्थात त्या माझा 100% विश्वास तुझ्यावर आहे का. आपण दोघं जळणाव गेलो तरी पण एकमेकाचं नाव काढणार लागा.
नाही, अरे तसली मला
तू लागा मला मग तुला का तो इटा तर ठेवल्या गावल्या कशा?
मग इथं दिला काय?
आता बांधाय पड्या फेकल्या तिला फिरल्यानंतर का होणार तिला?
तू फेकल्यास ते मला, पण तू मला काल काय म्हणला, ए तिच्या बापाला तर इट गावत नाही, लांब तगड फेकून आलो.
आता म्हणलं अरे मग म्हणलं
आणि तू आता काय म्हणतोय म्हणजे ह्याचा अर्थ तू दुई दगडी आहे, तसंच वाटायला लागले मला.
नाही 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 बाबा लागा.
<laughs> तसंच आहे भाऊ, खरं सांग.
नाही नाही
मी मला जर एकदा विश्वास पडला ना, तुझ्या आयुष्यात उभ्या आयुष्यात तुझ्या जवळ येणार नाही, तुला सांगतो बघ.
तात्या माझा विश्वास तुझ्यावर आहे ना. आता फेकून दिला गाहुल्या, आता गाहुल्या मी काय करू आता?
विश्वास आता मला खरं वाटत ना, तू धतुर वाट,
जसं कसा बोलतो तर नाही नाही नाही
तू आता खरंच धतुर वाटायला लागलाय मला. नाही नाही, आज मला शंका यायला लागल्या तुझ्या ह्याच्यावर.
कशाची काय?
नाही, खरं सांग आबा.
नाही नाही अगं लगा मी आता बांधाच्या पड्याला टाकल्या होत्या रे.
आबा आबा तुला लागा लय जीव लावतोय का मी?
मग ती अशी फिरत राहणार नाही गेल्यानंतर गावली असणार आहे त्या. ती काय मी काय इथनं 2-3 किलोमीटर टाकले होत्या का लांब? एवढ्या लांब टाकल्या असते तर मग गावली नसते काय काय
नाही नाही, तुझ्या काय या बोटावर त्या बोटावर करणारा माणूस आज मग काय पान आहे याच्यावर तुझी का?
आणि बघ पाणी ताण लागले मला. ताण लागली मला, पाणी पिऊ लागा. तुमचा हे दररोज कोटा नाही घालते का? मला राहावं नको झाले असं का?
अरे तुझी गेम कळणार झाली मला.
तिकडं बायको इकडं तुम्ही लागा आता.
नाही नाही नाही, तू एक मग जागे तुझ्या बायको बायको बदल जा, माझं म्हणणं नाही तसं. तुझ्या तुझ्या बायको संग तू निवांत राहा तिकडं, पण तू असा दोन डगरीवर राहू नकोस. हा.
दोन्ही डोका ठेवतो.
मग काय आता ही दुडागिरी वाटायला लागली. तू रात्री म्हणला तिच्या बापाला इथं गावत ना, आता इथं कशा गावल्या? मला या प्रश्नाचं उत्तर देतो.
आता गावले पडले फेकून दिले गावले. अरे जा लांब फेकले असते गावले.
बघितला मित्रांनो, ही कसा आहे ही आज ह्याच्यावर शंका यायला लागली बघा मला खरं.
काय लागा तात्या.
तुझ्या आज नाही नाही आज तुझ्या चेहऱ्यावर मी हसू आहे का सांगू का? तू काय तर मी बोललेलं खरं आहे म्हणून तू हसतोय, तसंच आहे ना?
नाही नाही नाही, लांब टाकले होते पण ती काय झालं हुडकत बघा होणार रे. ती काय मला एवढ्या उचलती त्या इटा 6-7 इटा जाऊ दे.
उचला काय काय बारीक आहे तू, उचला बारीक आहे का?
अरे 50-40 किलो वजन ते इटत लगा तेवढं उचलते बी ते.
काय लागा बोलतोय लागा जरा हे तुझ्या लागा आज मला ही वाट लागली लागा, माझं मन तू आज नाराज केलं लागा तू असं.
काय नाही शरीराला भरपूर खायला.
अरे काय शहर तू विषय बदलू नकोस, विषय बदलू नकोस. तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही अजून, मला स्पष्ट असं उत्तर दिलं नाही. पाणी कुठेतरी मुरतंय 100%.
अरे मी तुझ्या बाजूनच आहे की.
अरे का पेटवाय बाजूला का मला घाल डबऱ्यात.
आ, त्याचा बंदोबस्त करू की आता.
<laughs> मोठं बोलतोय नुसतं लागा. काय नाही याचे आज मला काय माझं टेन्शन आज यायला लागले. येणं खरं खरं तर तुम्हाला सांगतो ही काय तर गेम करतोय ह्याच्या अंगात ना खरं दिसायला लागलाय मला आता लय. मी आजपर्यंत भाव भाव आहे म्हणून लागा जरा माणसात लागा जरा इकर गेला का हा एवढ्या कसं करायला लागलाय.
नाही तात्या तुला का मला गेटत काढतोय का?
गिबर माझी शपथ, माझ्याकडे हात लावून गिबर शपथ.
तुझ्या शपथ, तुझ्या शपथ म्हणलं मी इथं लांब टाकले होते पण तिला गावल्या कशा काय मला कळेना.
मग तू आज हसतोय कसा काय?
हसतोय असं तू मला बोलतोय तसं तर बोलतोय मला तसं तर काय लागा
म्हणजे माझी शपथ घेऊन मला मारायचा प्लॅन चालू आहे का?
काय लागा तुला का भाव माझा काळजाचा तुकडा सोन्यासारखा भाव लागा आणि मला मग तू मला मारायला भेट काय लागा तुला का वाघ आहे लागा.
काय नाही याचं मला आज
अरे वाघाला वाघाला मारते ती काय.
असं मोठं बोलून नसतं हुलीव घालू नको.
आगा हिडे छाक
छाक असं मोठं बोलून हुलीव घालवू नको.
होलीव काय घालते लागा.
जर गद्दारी केली तर माझ्यासारखा वाईट माणूस नाही बघ सांगतोय
ए गद्दारी आपण करतोय
ना. तुझ्यासाठी मी जीवाच रावण करायचं तू गंडवू नकोस तुला सांगतोय.
आला का मी सुद्धा तुझ्यासाठी जीवाचं रान करतोय लागा आणि मला तुला का खोटं म्हणतोय.
बघू पाणी इकडं
चाललंय का तुला?
मग काय राहू का?
ये पाचतो तुला पाणी, ये
पाय पाणी पाज जिथे परीस पाज.
ये पाणी पाचतो तुला, पी पाणी.
हे
गार पाणी आहे बघ, बर्फातल्यागत पाणी आहे. हा स्प्राईटला सगळ्याला बाहेर.
मोठं बोलू नको
अरे माझी बाटली सांडशील कोडो.
मोठं हसवू नको मग नुसतं मोठं बोलतोय.
मोठं कसं पण
टावेल काढ ह्याचा नेट जरी बाटली पडाली आता दर हात अवघडला.
अगं हे हे हरे हरे
पुरत नाही तुला पाणी आज एवढं. मोबाईल भिजला पेटला.
पुरतंय पाणी, पाणी पुरा. आता किती वाजले ते?
मोबाईल भिजला, काय कराय नाही. पर भाव कसा असते माहित आहे का? विश्वासान राहावं लागतं रे लागा.
पिशवी काढली आता बस नाही.
काय बसना करतोयस लागा? नीट गुंडळ की.
टावेल पण फाटकं जागा.
तुला पुरते का नाही?
पुरतंय पाणी.
का आणू भरून? भरून आणू का मग?
नाही नाही, भरून नाही लागत. नाही, टावेल बी फाटलाय पाक.
पाणी पेज भरपूर. हे असं कर की.
ही फाटले वाटतं.
हे असं जरा हा गोंडळ खाल ना आता हे. हा गोंडळ बाद झालं त्याला काय पिशवीत तेवढं.
लय ऊन पडले कडक, त्यामुळे असं
तू गंडवू नको म्हणजे मला झालं बघ, तुला सांगतो माझं काय नाही. तू गंडवलं का मी तुला सांगतो कायच करणार नाही.
ए लागा, मी गंडवतो का कधी?
नाही, तू म्हणशील राहा येतो उभा पाण्यापाशी आणि पुन्हा ढकलून द्यायचा माग. असलं काय गेम असली तर आताच सांग तुझी.
नाही.
बरोबर आहे ना मित्रांनो? सांगा.
तसं तर काय.
बोलून चालून असलेलं बरं असतं या.
अरे चाकी.
खरं खरं सांगी.
अरे खरंच नाही येडे, माझं टकरून तू गरम केला पाक. मी जरा खरं बोलतो जरा तुम्हाला येडं करतो.
बर. बर बर बाबा बर. शेरड खाती ते पालं फुकून हा.
मग फुकून खाते ते.
बोकाड बकी वाकून कसं खातं या.
बोकड खाते, बोकडला आपण काय लागते?
हा.
बोकड काय लागते मला मारतोय लागा.
एकूण शहराला
आज मला जुजू सरताना मारले.
एकूण शहराला काय मग?
दुसरं बोकडा नाही बारकं.
ताजं तर कर की मग ह्याला मका बिका चारून.
आता ह्याला 15
मका बोकाड एकाचं म्हणलं तर मोठा लाट बुकड लागतोय मकाचा.
नाही नाही, आता हे बोकाड इकू आणि पुन्हा एवढा बोकड आपण आणूया.
अरे ह्याला कंबर ना बिंबर हे काय हे म्हणतोय.
तरी लागा 50,000 बोकड जातोय.
लाच की जरा 50,000 काय अंग.
मग बोकड बी कसला आपला गुटगुटीत आहे लागा.
कशाला?
60-70 किलोचं मटण पडेल.
ए, लयत लय 17-18 हजार.
कशाला? आपण आणलाय 12,000.
18,000.
या या.
शिर्डी हाणतो मी इकडं. इकडं जाऊ लोकाय भटकाला जाऊ दे नको. नीट ध्यान ठेव शर्टाकडं.
शेरडं गळ फुकून खाते आता.
मसरा आणू का सोडून?
आणायला लागते.
औ.
होय होय, आण.
ऊन पडा लागलं आता. शिर्डी एक लय पळती ती मायदा तुम्हाला सांगतो. एक शेळी इकडं सारखी वडाळ वडाळ शिळी आहे, वडाळ वडाळ शिळी कशी म्हणते वडाळ, तशी गेम आहे बघा वडाळ शिळीगत. माझं तर डोसकं चालणार ह्या आबान नुसतं टकोर माझं बाहेर करून ठेवलंय. खरं सांगतोय का खोटं सांगतोय का मीच माणसं वळा काय चुकतोय या शिकळणं झालंय. ध्यान ठेव शरीराला मसाला चाललोय मी.